अमरावती जिल्ह्याच्या तिवसा मतदारसंघामध्ये महायुती भाजपचे उमेदवार राजेश वानखडे यांनी काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकुर यांचा पराभव केला. यशोमती ठाकुर यांनी मतदारसंघामध्ये त्या चिखलात कमल फुलले आहे. मतदारसंघामध्ये जे काम करायला पाहिजे होते, शेतकऱ्यांच्या दृष्टीने गावातील पांदण रस्ते, नाल्या, पाणी यांच्यावर यशोमती ठाकुर यांनी काम केले नाही असा आरोप राजेश वानखडे यांनी केला. यशोमती ठाकुर यांनी जे आराखडे म्हणून काम केले ते सांगतात तो कोणताही आराखडा प्रवृत्तता नेला नाही, ते सगळे आराखडे भंगार झाले आहेत. सर्वसामान्य जनतेचा रोष होता म्हणून यशोमती ठाकुर यांचा पराभव झाला. तिवसा मतदारसंघात पंधरा वर्ष आमदार असताना पाणीपुरवठा करू शकले नाही. यशोमती ठाकुर यांनी एम I D सीमध्ये कोणता उद्योग आणला, एका तरी उद्योगाचे नाव सांगावे. देवेंद्र फडणवीस यांनी उद्योग आणलेत, यशोमती ठाकुर यांनी फक्त पैसे खाण्याचे काम केले. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
मोठ्या फरकाने विजय संपादन केला, काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
पैशाचं आव्हान होतं फक्त. पैशाचा जो चिखल त्यांनी या मतदारसंघात केला त्या चिखलात कमळ फुललेला आहे. आणि मतदारसंघात जे काम करायला पाहिजे होते शेतकऱ्याच्या दृष्टीने, गावातील कामं बाकी म्हणजे रस्ते, नाल्या, पाणी याच्यावर विशेष काम झालेलं नाही. आणि जे आराखडे करून जे आम्ही कामं केलं ते सांगतात ते कोणताही आराखडा पूर्वतच नेला नेला नाही, ते भंगार होऊन गेलेलं आहे सगळं. आणि सर्वसामान्य जनतेचा रोष होता.
कुठल्या विकास कामांना प्राधान्य असणार सुरुवातीला?
शेतकऱ्याचे पांदन रस्ते हा सगळ्यात मोठा इश्यू राहील. त्यानंतर गावातले रस्ते, पाणी, दिवसाची पाणी पुरवठा पंधरा वर्षात करू नाही शकले. पंधरा वर्ष आमदार होत्या, त्यातल्या अडीच वर्ष मंत्री होत्या. त्या सांगतात की आम्ही अडवली, आम्ही काही एवढे मोठं झालो नाही की वाढवायला. तुम्ही मंत्री होत्या, आमदार आहे, तुमच्यात कुवत नव्हती, तुम्ही केलं नाही ते.
हो, नांदगाव पेठमध्ये एम I D C मात्र या ठिकाणी काही प्रमाणात उद्योग आले.
कोणता उद्योग यशोमती ठाकूरांनी आणला? एका उद्योग उद्योगाचं नाव सांगायचं. देवेंद्रजींनी उद्योग आणले, त्यांनी फक्त पैसे खाण्याचं काम केलं. एकही उद्योग आणले. उद्योग त्यांनी काढला होता ना, डेअरी काढली होती, स्वतःच्या जवायला घेऊन सबसिडी खाऊन मोकळी झाली. हा काय विकास आहे काय? कोणता उद्योग हे केलं? तरुणासाठी काय केलं? एखादा शे नवीन पोरासाठी जे स्पर्धा परीक्षाला बसतात बिचारे, एखादं सेंटर तरी उघडलं का? काही केल्या सुविधा, सगळं सुखसुवी त्याच्यासाठी? ग्रामीण भागा ग्रामीण भागातल्या लोकांसाठी, मुलांसाठी हे आवश्यक आहे. स्पर्धेचं युग आहे. या स्पर्धेच्या युगात हा ग्रामीण विद्यार्थी टिकला पाहिजे, ग्रामीण युवक टिकला पाहिजे, त्यासाठी काहीतरी करण्याची गरज आहे.
मोझरी विकास आराखड्यामध्ये जर पाहिलं मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप सुरुवातीला करण्यात आला होता, त्याची चौकशीची मागणी करणार तुम्ही?
बिलकुल करणार.
का नाही करणार? जोजरी विकास आराखड्यातलं फक्त हॉस्पिटल जर सोडलं तर कोणतंच चालू आहे? सगळे हॉल खराब झाले. जे काही त्यांनी आराखड्यात बांधून ठेवलं ते ते काय एकही वस्तू कामाची नाही आहे. ज्या विषयासाठी आराखडा झाला, ज्या गुरुकुंजा तुकडोजी महाराजच्या नावानं आराखडा, कुठं हे आहे? तसंच रुक्मिणीचं, जे रुक्मिणीचं माहेर माहेर आहे रुक्मिणी कौंडण्यपूर, तिथेसुद्धा तेच आहे. जंगलात तुम्ही करून ठेवलं. गाडगेबाबाची निर्वाणभूमी फक्त कोविड काळात त्याचा उपयोग झाला त्या बिल्डिंगचा. सध्या काय उपयोग आहे? जे गाडगेबाबाचे अनुयायी आहे, राष्ट्रसंतांचे अनुयायी आहे, यांच्या यांच्यासाठी जो आणि तरुण मुलं त्यांना ते गाडगेबाबालाच कळले पाहिजे, तुकडोजी महाराज कळले पाहिजे, हे सगळं त्या उद्देशानं दाखवण्याचं होतं की एवढे मोठे संत आपल्या इथं होऊन गेले, यातलं काहीच झालं नाही. थिएटर हे केलं, थिएटरच्या खुर्च्यासुद्धा तोडून नेल्या यांच्या कार्यकर्त्यांनी. हा.
तरुण पिढीसाठी काहीच नाही केलं ना त्यांनी.